जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. जुगार अड्ड्यावरील छाप्यात 11,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत नेवरी गावाच्या हद्दीमध्ये राहुल महाडिक यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी पत्त्याची पाणी खेळणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून जुगार अड्ड्यावर छापा मारून पोलिसांनी रोख रक्कम 54,000 रुपये व पाच दुचाकी गाड्या, एक चारचाकी गाडी असा एकूण मिळून 11,14,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना मिळून आला आहे. सदरची कारवाई मंगळवारी दिनांक 13 रोजी दुपारच्या सुमारास पोलिसांनी केली आहे. विपुल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नेवरी गावाच्या हद्दीत राहुल महाडिक यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी पत्त्याचा जुगार अड्डा चालतो, अशी माहिती मिळाल्यानंतर DYSP Vipul Patil यांनी तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जुगार अड्ड्यावर छापा मारून अक्षय सुनील धुमाळ वय 22, प्रशांत संजय घोरपडे वय 26, साईराज नंदकुमार बोडरे वय 34, अमित महेश भिंगारदेवे वय 24, बिरजू दिनेश पंडित वय 29 हे सर्वजण राहणार विठा, नाथा सुदाम गुरव वय 40 राहणार कडेगाव अशी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक सचिन माळी, police head constable Shivaji Mali, Shrikant Kumbhar, Neeraj Barapatre, Ashish Jadhav Nikam यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.